नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला हा बॅच नंबर चाळीसमधला एक आता पाचशे पक्षी मित्रांनो, संपूर्ण मादी मित्रांनो ही पाचशे ते सव्वा पाचशे आणि याच्यामध्ये एक पन्नास पंचावन्न नर आहे मित्रांनो. आता हा पक्षी पूर्ण दीड महिन्याचा झाला आहे मित्रांनो. याचे सर्व लसीकरणाचे डोस झालेत आणि याचं वजन एक पाचशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. चारशे पाचशे साडेपाचशे अशा मापात वजन आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल अंड्यासाठी तर एक नंबर आणि टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी मित्रांनो. हो, अंड्याची क्षमता याची चांगली मित्रांनो. जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे चाळीसच्या आसपास याची अंड्याची क्षमता आहे वार्षिक. आणि एकदम फ्रेश पक्षी आपण पाहू शकता. जर कोणाला पा पाहिजे असेल, कोणाला आवड असेल, छंद असेल कुक्कुटपालनाचा, तर मित्रांनो आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करा. आपला फार्म हा अहिल्यानगर दौंड या हायवेला मढेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. एकदम रोड टच आहे. आपण गुगलला लोकेशन टाकलं Kartik Poultry Farm तर आपल्याला लोकेशन मिळून जाईल मित्रांनो. तर पहा, कोणाला जर पाहिजे असेल तर एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचे पक्षी आहेत मित्रांनो, दीड महिन्याचे. तर याची विक्री चालू आहे. प्रति नगाप्रमाणे आपण याची विक्री करतो मित्रांनो. आणि ज्यांना कोणाला पक्षी घ्यायचा आहे त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जायचं मित्रांनो. येताना कॅरेट आणणं गरजेचं आहे, म्हणजे प्रवासात पक्ष्यांची मर वगैरे होत नाही मित्रांनो. तर पहा, कोणाला आवड असेल, सवड असेल, छंद असेल तर कृपया संपर्क करा. आणि असेच मित्रांनो नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करत जा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. म्हणजे गरजवंतापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यास मदत होईल. तर पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.